दिवस तिसरा चंद्रघंटा देवीचा. तुमचा आत्मविश्वास कमी पडत असेल, सतत मनात नकारात्मक विचार येत असतील, तर आजचं चंद्रघंटा देवीचं ध्यान हे तुमच्यासाठी वरदानच ठरेल. तुमचं व्यक्तिमत्व धैर्यशील, आत्मविश्वासू, समतोल असलेलं आणि नकारात्मकतेवर विजय मिळवणारं असं ठरेल. देवी शैलपुत्री आणि देवी ब्रह्मचारिणी या रूपानंतर पार्वती देवीने भगवान शिव यांच्याशी विवाह केला. विवाहानंतर देवीचं तिसरं स्वरूप म्हणजे चंद्रघंटा प्रकट झालं. विवाहानंतर देवीच्या कपाळावर अर्धचंद्र शोभू लागला. तिचा अर्धचंद्र जणू घंटेसारखा भासतो आणि त्या नादाने दुष्टांचा नाश होतो, म्हणून चंद्रघंटा हे नाव. या रूपात देवी वाघावर आरूढ असून 10 हातात अस्त्रशस्त्र धारण केलेली आहेत. देवी चंद्रघंटा हे धैर्य, आत्मविश्वास, समतोल आणि नकारात्मक शक्तींवर विजय याचं प्रतीक आहे. म्हणूनच अर्थातच आजचा आपला संकल्प आहे, आज मी माझ्या भीतीला सामोरे जात आहे. ऊर्जा वाक्य आहे, मी धैर्यवान आहे, मी आत्मविश्वासू आहे आणि मी प्रकाशाचं रूप आहे. आज करायची ऊर्जा कृती अशी की तुमच्या मनात ज्या ज्या गोष्टींची भीती आहे, तुम्हाला एखादा निर्णय घ्यायचा आहे पण काय होईल, कसं होईल अशी भीती वाटते, या सगळ्याची एक यादी तयार करायची आणि त्यातली एखादी गोष्ट आजच्या ऊर्जा ध्यानानंतर करून बघायची. तर आजच्या ऊर्जा ध्यानाला सुरुवात करू. आजचं ध्यान धैर्य, आत्मविश्वास आणि आयुष्यात समतोल आणण्यासाठी आहे. त्यासाठी नेहमीप्रमाणे शांत जागा निवडा, आरामात बसा किंवा आडवे झोपलात तरी चालेल. डोळे बंद आणि शरीर अगदी रिलॅक्स, सैल सोडा. ध्यान करताना तुमचे हात मांडीवर किंवा झोपले असाल तरीही वरच्या दिशेने ठेवा. आता नाकावाटे खोल श्वास घ्या, तोंडाने सावकाश श्वास सोडा. श्वास आत आणि सावकाश बाहेर. शरीरात जाणारा प्रत्येक श्वास स्वतःसोबत सकारात्मक ऊर्जा, धैर्य, आत्मविश्वास घेऊन येत आहे. प्रत्येक श्वास सोडताना मनातली खोलवर रुतलेली, साचलेली असुरक्षितता, नकारात्मकता अगदी मुळापासून बाहेर पडत आहे. त्या अनावश्यक अतिरिक्त नकारात्मकतेला कायमचा निरोप द्या. एक मोठा खोल श्वास आत आणि त्या श्वासासोबत चंद्रघंटा देवीच्या येणाऱ्या ऊर्जेला प्रेमपूर्वक स्वीकारा.
देवी चंद्रघंटा सिंहावर आरूढ, एका हातात विविध अस्त्रशस्त्र घेऊन उभी आहे. तिच्या समोर येणाऱ्या संकटाचा ती सामना करत आहे. त्यातून तुम्हाला ती शिकवत आहे, अगदी आईप्रमाणे शिकवत आहे. संकट येणार, पण तू लढायचंस. तुझ्यातलं धैर्य, जिद्द, विश्वास सर्व काही आठव. तुझ्यातला आत्मविश्वास आठव आणि लढ. तुझी संकट कधीच ठेंगणी झाली आहेत, पण आता मात्र ती धारातीर्थी पडतील, कारण तुला तुझी शक्ती कळाली आहे. देवीच्या कपाळावरचा तो तेजस्वी अर्धचंद्र चमकतो आहे. त्या तेजस्वी प्रकाशात तुम्ही नाहून निघताय. काळ्या सावल्यांसारखी असणारी तुमच्या मनातली भीती, अडथळे त्या प्रकाशात, त्या तेजामुळे वितळून जातायत, नष्ट होतायत आणि उरतोय तो फक्त तुमचा आत्मविश्वास, धैर्य आणि त्यातून आयुष्यात येणारा समतोल. आता तुमचं मन अधिकाधिक संतुलित, अधिक निडर होत आहे. ओम देवी चंद्रघंटाय नमः. देवीला, स्वतःच्या शरीराला, मनाला नमस्कार करा, धन्यवाद द्या. या आत्मविश्वासाने मी माझी नवी ओळख निर्माण करेन असं वचन स्वतःला द्या. आता सावकाश हात एकमेकांवर ठेवून घर्षण होऊ द्या. हात डोळ्यांवर, चेहऱ्यावर, शरीरावर पूर्णपणे फिरवा. एक खोल श्वास घेऊन सावकाश डोळे उघडा. अभिनंदन, नवरात्रीचा तिसरा दिवस संपन्न झाला आहे आणि तुमचा सविस्तर अनुभव आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हो, कमेंट करून अनुभव सांगणाऱ्या सर्वांची आम्ही नावं नोंदवून घेत आहोत. 9 दिवसांनंतर आम्ही 3 सहभागी जाहीर करणार आहोत, हे लक्षात ठेवा. तेव्हा भेटूच उद्या म्हणजे चौथ्या दिवशी देवी कुष्मांडा हिच्या गुण आणि ऊर्जेसोबत. तोपर्यंत मी चिन्मयी तुमचा आजसाठी निरोप घेते. काळजी घ्या. धन्यवाद.